आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघात जे भाजपकडनं इच्छुक आहेत असे सुहासभाऊ शिरसाट आपल्यासोबत आहेत. पण तुम्ही निवडणूक लढावी, तुमचा नेमका काय अजेंडा आहे?
खरं तर निवडणूक लढवणे हा माझा भाग नाही आहे. पक्ष निर्णय घेईल त्यावेळेस ती जर त्यांनी सांगितलं, आदेश दिला की निवडणूक लढवायची, शंभर टक्के लढवणार.
सुहास शिरसाट हे नाव फुलंब्रीत सगळ्यांना माहिती, जिल्ह्यात सगळ्यांना माहिती. तुम्ही कधी पहिल्यांदा राजकारणात आले, राजकीय कशी तुमची जडणघडण आहे, कशी काय सांगाल मराठवाड्यातल्या लोकांना?
लोकांच्या आग्रहास्तव मी राजकारणाशी संबंधित झालो. लोकांनी मला सुरुवात माझी लोकांनी आग्रह केला आणि त्याच्यामुळे मला ग्रामपंचायतला जावं लागले. तिथून माझी खरी सक्रिय राजकारणात सुरुवात झाली.
फुलंब्रीचं जे आहे ग्रामपंचायत ते नगर परिषद एक मोठा प्रवास होता. पहिले नगराध्यक्ष होते, त्या प्रवासाबद्दल किंवा मग ते झाल्यावरती काय काय अडचणी आल्या त्याबद्दल काय?
मला एक आनंद या गोष्टीचा आहे की मी जनतेमध्ये काम करत असताना मी माजी कधी झालो नाही, की मी लोकांच्यामध्ये काम करत राहणार आणि त्याच्यात मी माजी होणार नाही, तो शब्द इथेही लागू झाला मला.
संभाजीनगर जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघाचा विचार केला असता एक इच्छुकांची मोठी यादी आहे ती, त्यात फुलंब्रीची यादी, फुलंब्री भाजपाची यादी जरा जास्त मोठी आहे.
हे जे फुलंब्रीमध्ये इच्छुकांची यादी मोठी असणं म्हणजे कोणत्याही पक्षामध्ये तिकिटासाठी मागणी होणं आणि ती जास्तीच्या प्रमाणात होणं म्हणजे त्या पक्षाची ताकद.
खूप सांगोपांग आपण चर्चा केली आहे, तुमची सगळी मतं केली आहेत आणि फुलंब्री मतदारसंघात तुम्ही भाजपकडनं नक्की दावेदार आहात.
तुम्ही दावेदार हा शब्द वापरला आणि हा दावेदार हा शब्द इच्छुकापेक्षा मला तो योग्य वाटतो आणि त्याच्यामुळं पक्ष ज्या पद्धतीने हे करेल तर तो दावेदार हा शब्द त्याच्यामध्ये माझ्यासाठी लागू होईल असं मलाही वाटतं.
काँग्रेसच्या आत्मविश्वासाला कसं उत्तर द्याल आणि त्यापेक्षा की तुमचा अजेंडा जो आहे निवडणूक?
आणि तुम्ही जे विरोधकांचं बोलले, काँग्रेसचा जो आत्मविश्वास वाढला जो मागच्या निवडणुकीमुळं, तर त्याला नक्कीच या ठिकाणी त्यांनी भ्रमात राहू नये.